नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या दोन ते अडीच महिन्यापासून आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा फोन कॉल असतील, व्हॉट्सअप कॉल असतील, याच्या माध्यमातून एकमेकाच्या संपर्कात आहेत. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोतील सर्व कर्मचारी जे की संघटना विरहित आहेत किंवा संघटनेशी संलग्न आहेत किंवा सर्वसामान्य स्वाभिमानी कामगार सतत माझ्या संपर्कात आहेत. मित्रांनो, मी जे काही नियोजन केलेलं आहे हे सहा टप्प्यातलं नियोजन आहे. त्याच्यातले पहिले तीन टप्पे मी जाहीर केले आहेत आणि त्या तीन टप्प्यावर मागच्या दोन अडीच महिन्यापासून मी काम करतोय. एक टप्पा पूर्ण केलाय, दुसऱ्या टप्प्यामध्ये माझं काम सुरू आहे आणि येणाऱ्या काळात तिसरा टप्पा आहे. मित्रांनो, हे काम करत असताना महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना माझ्या ऑफिसकडून फोन येत असतील, त्यांना सहकार्य करा, त्यांना चर्चा करा, कमी अधिक काही अडचण असेल मला फोन करा, मी तुमचे फोन घेतोय. काही मनामध्ये शंका असतील तर मला कॉल करा. मित्रांनो, मागच्या तीन दिवसामध्ये मी जवळजवळ पंचवीस आगारांना भेटी दिल्या. वेगवेगळ्या आगारा गेल्याच्यानंतर वेगवेगळे अनुभव आले. खरंच महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी खूप चांगले आहेत. जरी कुणी कोण्या संघटनेत असलं तरी कामगार म्हणून एकत्रित येऊन त्यांच्या भावना काय आहेत हे मला सांगितलेले आहेत. मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे, प्रत्यक्ष बोललेलो आहे. काही कामगारावर कुठंतरी संघटनेचा किंवा संघटनेच्या प्रतिनिधीचा दबाव असेल तर त्यांनी मला फोन कॉलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वसामान्य कर्मचाऱ्याला, स्वाभिमानी कर्मचाऱ्याला, संघटना विरहित कर्मचाऱ्यांना कुठंतरी पगारवाढीची गरज आहे. मग ती पगारवाढ करण्यासाठी तळागाळातील सर्वसामान्य काम कामगारापर्यंत जाऊन सर्वसामान्य कामगारासाठी नियोजनबद्ध सर्व गोष्टीचा विचार करून, कायदेशीर बाजूचा विचार करून, अभ्यासू लोकांना सोबत घेऊन, संघटन कौशल्य असलेल्या लोकांना सोबत घेऊन एखादी चळवळ कोणी उभा करत असेल तर त्याच्यासोबत कामगार यायला राजरोसपणे तयार आहे. मित्रांनो, हे करत असताना मी स्वतः जरी मेहनत घेत असलो तरी माझ्यासोबत वेगवेगळ्या आगाराचे, वेगवेगळ्या डिव्हिजनचे अभ्यासू लोक आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेत आहे मी. हे करत असताना वेगवेगळ्या आगाराचे, वेगवेगळ्या डेपोचे संघटन कौशल्य आणि चळवळीत काम करणारे सुद्धा अनेक लोक आहेत. हे लोक कालांतराने आपल्या समोर येणार आहेत. शंभर टक्के हे लोक कोण आहेत, काय हे आपल्याला दिसणार आहे, प्रत्यक्षरित्या दिसणार आहे, परंतु त्या गोष्टीला वेळ आहे. आज माझ्यासोबत अनेक लोक आहेत, अनेक वेगवेगळ्या आगाराचे सक्रिय असणारे, स्वाभिमानी आणि संघटन कौशल्य असणारे, अभ्यासू नेतृत्व करणारे अनेक लोक आहेत. मी एकटा ही चळवळ उभा करत नाही, या चळवळीमध्ये अनेक लोक आहेत आणि त्यांचं सर्वस्व श्रेय आहे याच्यामध्ये. ते जे काम करते त्यांच्या जीवावर चळवळ आहे, ते जे करत आहेत त्याच्यामुळे ही चळवळ आहे. मित्रांनो, मी जे डेपो डेपोला भेट दिली, काही डेपोला दोन दोन तासानं मला प्रवासामध्ये म्हणा किंवा पहिल्या डेपोला जास्त वेळ लागला, उशीर झाला तरी लोक थांबले.
मला अभिमान वाटतो माझ्या कामगारांचा. कुठंतरी अजून कामगारामध्ये स्वाभिमान जागृत आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये पुढील जे काही दौरा आहे, मी आज आणि उद्या दोन दिवस रेस्ट घेणार आहे, कारण फिरल्याच्या नंतर कपडे धुणं असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टीचं पुढील नियोजन करणं, या नियोजनासाठी थोडा वेळ घेणं गरजेचं आहे. आणि पुन्हा पुन्हा पूर्ण ताकदीनं पुन्हा पूर्ण लक्ष केंद्रित करून आपले जे ध्येय आहे त्या ध्येयाच्या वाटेनं चालणं गरजेचं आहे. त्यासाठी पुन्हा मी आपल्यामध्ये येणार आहे. येत असताना महाराष्ट्रातील वेगवेगळे डेपोचे फोन येले की आमच्या डेपोला कधी येणार, आमच्या डेपोला फोन कधी येणार. बांधवांनो, शक्यतो जास्तीत जास्त लोकांचे ऑफ असतील याचा विचार करून सर्व नियोजन करून किंवा कोणाला सुट्टी टाकायची गरज पडू नये, सकाळची किंवा दुपारची ड्युटी ऍडजस्ट करून कसं नियोजन करता येईल, कशा भेटीगाठी देता येतील, कसं आपल्यासोबत चर्चा करता येईल, या गोष्टीचं नियोजन करून लवकरात लवकर पुढील मी नियोजन किंवा पुढील दौरा जाहीर करणार आहे. बांधवांनो, मला सर्वांना भेटायचंय, मला सर्वांच्या आगाराला यायचंय. कोणाच्या आगाराला आज येऊ शकलो नसेल तर उद्या येणारच आहे मी, उद्या येऊ शकलो नाही तर परवा येणारच आहे. चार दिवस वेळ लागेल, पण सर्व आगाराला महाराष्ट्रातील मी भेटी देणार आहे. आपल्याला काय करायचंय, कसं नियोजन करायचंय सर्वांना सांगणार आहे. सर्व गोष्टी अनेक लोकांना माहिती आहेत, काही लोकांना माहीत नसतील तर त्यांना मी सांगणार आहे. काही लोकांचे फोन येते त्यांना मी बोलत असतो, चर्चा करत असतो. मित्रांनो, या गोष्टी करत असताना सर्वांना जागृत होणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, आपण जे नियोजन करत आहोत त्याच्यात कुठलंही कोणालाही धोका नाहीये. सर्व कामगारांना एकजूट येऊन कुठेतरी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बांधवांनो, हे काय आहे हे सर्वांना माहिती आहे. मी जे मागच्या दोन महिने झालं चळवळ उभे करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतोय, त्यामध्ये अनेक कामगार जुटलेले, त्या कामगाराला मी काय करतो हे माहिती मित्रांनो. त्यामुळे भावांनो, येणाऱ्या काळात कुठंतरी संघटना विरहित एकत्र येण्याची गरज आहे. मित्रांनो, आपण जे करत आहोत ते नियोजन खूप काटेकोरपणे, नियोजनबद्ध, शिस्तीनं सर्व गोष्टीचा विचार करून प्रत्येक पाऊल टाकत आहोत. एकदाच उठून कुठलीही गोष्ट करणं चुकीचं आहे, त्याच्यासाठी नियोजन असणं गरजेचं आहे आणि ते नियोजन करून आपण पुढे जात आहोत. मित्रांनो, या गोष्टी सर्वसामान्य कामगाराला सोबत घेऊन करत आहोत. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात मी प्रत्येकाच्या डेपोला येणार आहे. थोडा वेळ काढण्याचा प्रयत्न करा. आपल्याला मला चर्चा करायची आपल्यासोबत, आणि चर्चा करून मी ज्या मागण्या काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही कमी अधिक असेल तर मला सुचवा, हक्कानं मला फोन करून सांगा, प्रत्यक्षरित्या मला बोला की बाबा याच्यात असा असा बदल करा, हे असं असं करण्याच्या ऐवजी असं असं करा. मी तुमच्या मार्गदर्शनाची, तुमच्या मला दिलेल्या ज्ञानाची किंवा तुम्ही मला दिलेल्या सल्ल्याची मी शंभर टक्के विचार करणार आहे मित्रांनो. आणि हे सर्व करत असताना सर्व अभ्यासू लोकांना विचारून, सर्व चळवळीतल्या लोकांना विचारून फायनल केलं जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, या चळवळीमध्ये शक्य होईल तर सर्वांनी सहभागी व्हावं, जास्तीत जास्त लोकांनी एकत्रित काम करा, कारण गरज आहे. पुढील फक्त दोन तीन महिने बाकी इथं, या दोन तीन महिन्यात आपल्याला एकत्रित येणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी काम करा. जास्तीत जास्त लोकांनी जर एकत्रित आलं, आपली एकजूट झाली तर आपल्या मागणीचा कुठेतरी विचार केला जाईल, आपली मागणी यशस्वी तिकडे यशस्वीपणे वाटचाल आपल्या मागणीची होईल. त्यामुळे मित्रांनो, मी आपल्या भेटीला अजून पुढच्या टप्प्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जागृत व्हा. मागच्या टप्प्यात खूप आपण चांगला प्रतिसाद दिला, चांगलं सहकार्य केलं, भेटीगाठी अनेक लोकांच्या झाल्या. जिथं भेटता येईल तिथं मी भेटलो. ज्या लोकांना एखाद्या धाब्यावर गाडी जेव्हा थांबली असेल तिथं भेटलो. जे चालक वाहक प्लॅटफॉर्मला असतील त्यांना तिथं भेटलो. जे कोणी मेकॅनिकल आपल्या मेकॅनिकल फील्डला काम करत असतील त्यांना तिथं भेटलो. इश्यू सेक्शनच्या लोकांना इश्यू सेक्शनला जाऊन भेटलो. कॅश सेक्शनच्या लोकांना कॅश सेक्शनला जाऊन भेटलो. डिझेल पंपावरच्या लोकांना डिझेल पंपावर भेटलो. जे कंट्रोल आपले वाहतूक नियंत्रक आहेत त्यांना वाहतूक नियंत्रकाच्या कॅबिनला जाऊन भेटलो. जे लोक जिथं भेटतील तिथं भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांचे मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तसंच मी पुढील टप्प्यात सुद्धा आपल्या भावना जाणून घेण्यासाठी येणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, सर्वांनी एकजुटी येण्याचा प्रयत्न करा एवढीच सर्वांना विनंती करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.